आता कस हानी जगावं लागल कसं नाही सगळं गेलं माझ जळकोट तालुक्यात बेळ सांगवी येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील बेळ सांगवी येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीने हाहाकार माजवला असताना जळकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले बेळसांगवी या गावातील शेतीसहित पिके वाहून गेली शेतकरी अक्षरशः नागवला गेला शेतातली मातीही वाहून जाऊन खडक उरला अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांना जगणे देखील मुश्किल झाले आहे शेतातील पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत बेळसांगवी गावाला तिरु नदीच्या पाण्याने अक्षरशः वेढा घातला होता शिवारातील शेकडो हेक्टर जमिनीवरील पीक जमीनदोस्त झाल्याचं पाच फूट उंचीचा प्रवाह वाहत असल्याने जळकोट तालुक्याशी बेळसांगवीचा तर गावातील जवळपास सहाशे नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले होते त्यापैकी आजही काही जण नातेवाईकांकडे असल्याचे सांगण्यात येत आहे माझा न्यूज साठी नागनाथ ससाने जळकोट लातूर आता कसं हा मी जगावं लागल कस नाही सगळं गेलं माझ वाहून <laughs> थोड थोडस दिड़ आहे दीड दीड एकर दोघात तीन एकर त्याला अर्ध हामाला अर्ध दा। माझ सगळं गेलं काय तूर होते तेवढे बी गेले काय <laughs> मागणं सरकारकडे काय मागण तर नुकसान द्यावं लागतंय मुघडी बाई हा काही नाही घडी नाही लिप मरून गेला माझा मान घडी गेला परिवारात लहान गे करून खात्या मुलं आहेत मजुरी करून खात्यात लागत तिथ गावाबाहेर न्याव लागलो आणि खरं म्हणजे हे नदीकाठचं गाव आहे ही एक वेळेची परिस्थिती नाही असं अनेक वेळेस आम्हाला या संकटाला समोर जावं लागते चार पाच वर्षामध्ये माती टाकायची परत माती हाणून न्यायची परिस्थिती अशी आहे की तेरू अशी गेलेली आहे आणि जवळपास एक किलोमीटर अंतर तेरूपासनं एक किलोमीटर अंतर वरून नदी निघते गावाच्या गोल म्हणजे गाव बेट झाल्यासारखं होते त्या बेट होण्यामुळे आम्हाला कुठंच रस्ते नसतात ही सर्व परिस्थिती आम्ही शासन दरबारी मांडत असताना आत्तापर्यंत हे पूल उंची उंची वाढी केली नाही कारण ज्या वेळेस धोका आहे की कळल्यानंतर लोक फक्त नदीकडे आणि गोल बघत बसावं लागते तर योगायोगानं काल बनसोडे साहेब का आले होते त्यांनी प्रशासनाला सगळं काही लावून इथे यंत्रणा आली आणि पनसोडे साहेबांना शब्द दिला आहे की हा पूल उंची वाढून कारण हा कमी उंचीचा पूल आहे आता हे पूल देखील कसलेला आहे इथून वाहन देखील जाऊ शकत नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये पुलाची उंची वाढण्याचं काम झालेलं आहे त्या रस्त्यावर पाच ते सहा फुटाच्या उंचीवर आपल्याला रस्ता मंजूर करून घेऊ असं बनसोडे साहेबांना आश्वासन दिलेलं आहे काल आम्हाला प्रशासनानं चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं डेप्टी कलेक्टर असतील दोन्ही तहसीलदार उदगीर आणि जळकोट आणि अनेक अधिकारी आमचे बी सगळी यंत्रणा शासकीय यंत्रणा सोबत होती आणि आम्ही कसतरी पुन्हा पाऊस कमी झाल्यामुळं आम्हाला वाढवूनला शिफ्ट करता आलं काही पाहुण्या रवळ्याच्यात गेले एक दोनशे लोक यशवंत कॉलेजमध्ये ठेवून प्रशासनानं त्यांच्या जेवणा खाण्याची सगळी काही व्यवस्था केलेली आहे आता शासनाला आमची विनंतीच अशी आहे तुम्ही पुलं करचाल रस्ते करचाल पण ही जे रानात पाऊस पाणी जे जात आहे वरून नदी जे पुटते त्याच्याबद्दल टेक्निकल लोकांनी येऊन शासनानं ह्याला कसं बंधन करता येईल हे केलं तरच माझ्यातला शेतकरी जगू शकणार आहे माझ्या गावला आतापर्यंत धोका झाला नाही पण जमिनीचा जो धोका होत आहे वारंवार पिकं तर गेलेच पण पिकातली जी माती गेली त्याचं काय कारण तुम्ही आत्ताच दाखवलो बाबा हे दगड झाल्यासारखी जमीन आहे दगड होते कारण सगळी भूसभुशीत भुश माती ही वाहून जाते तर शासनाला एकच विनंती आहे तुमच्या माध्यमातून किंवा आम्हाला काहीतरी पर्याय म्हणजे कसा आहे ह्या हिला तटबंदी करावं लागेल इथून एक किलोमीटरपर्यंत जो उताराचा भाग आहे इथं जर तटबंदी जर केली पात्राचं थोडं क्षेत्र हे वाढवून पात्र वाढवून तर ह्या गावची समस्या आहे अन्यथा आम्हाला हे शिवार सोडून गाव सोडून जावं लागेल ही खरी परिस्थिती आहे कारण इथं जमिनीला पिकी नाही आणि दहशत खाली जगावं लागते गेल्या पंधरा वीस दिवसाखाली आमच्या गावाला वेडा घातला होता अनेक वेळेस वेडे घातलेले अनेक वेळेस शासनाला आम्ही मांडलोय तर ही समस्या सुटेल पण येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यासाठी आपल्याला नदी पादरातून जाणारा जो प्रवाह आहे त्याला रोखवणं गरजेचं आहे धन्यवाद घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब व लाईक करा